जर आपण तरुण आहोत, राहुलजीचे शिपाई आहेत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी तुम संघर्ष करो, राहुल जी गांधी तुम संघर्ष करो. आमचे हिंगोली जिल्ह्याचे नेते अब्दुल हाफिज साहेब आणि युवराजजी आवटे या दोघांचीही साहेबांची मराठवाड्याच्या अल्पसंख्याक विभागाच्या प्रभारीपदी नियुक्ती झाली. त्याबद्दल त्याचबरोबर आमचे युवराजजी यांची सामाजिक न्याय विभागाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांच्या सत्काराच्या कार्यक्रमासाठी आज एक छोटेखानी बैठक ठेवण्यात आली होती आणि या बैठकीमध्ये येणारी वसमत नगरपालिकेची निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढून या नगरपालिकेवर काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवण्याचा निर्धार वसमत येथील तमाम काँग्रेस प्रेमी आणि काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी केला.
स्वबळावर काँग्रेसची लढत होणार आहे का काय?
आता आमचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अब्दुल हाफिज साहेब आहेत, अजगर साहेब आहेत, या जिल्ह्यातील जी काही आमची काँग्रेस पक्षाची पदाधिकारी आहेत ते समविचारी पक्षाशी आघाडी करून लढायचं का स्वतंत्र लढायचं त्या बाबतीमधील जिल्ह्याची जी काही बॉडी आहे त्यांना संपूर्ण अधिकार आम्ही दिलेले आहे.
पुढील रणनीती कशी असणार आहे आपली?
राज्यामधील शेतकरी हवालदिल झालेला आहे, सुशिक्षित तरुण बेरोजगार आत्महत्या करतोय, सरकारनं सर्वसामान्यांची फसवणूक केलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत असताना आज सोयाबीनला सुद्धा भाव मिळत नाही. ही शोकांतिका आहे. आसमानी संकट आणि सुलतानी राजवटीमध्ये होळपणारा आमचा शेतकरी, त्याला कोणी न्याय द्यायला तयार नाही. अशा वेळी काँग्रेस पक्षानं या परिसरात जिल्ह्यामध्ये ताकदीनं लढवलं पाहिजे, हीच आमची या निमित्तानं अपेक्षा आहे.
नगर परिषद इच्छुक उमेदवारांना काय आव्हान असेल?
नगर परिषदेचे जे काही इच्छुक उमेदवार आहेत, आजच प्रभागांमधले जे काही आरक्षण आहेत त्यांची रचनेच्या संदर्भामध्ये आज सोडत झालेली आहे. त्यांनी ताकदीनं कामाला लागून काँग्रेस पक्षाचे ध्येय धोरणं, राहुल गांधींचे जे काही विचार आहेत ते सर्वसामान्य जनतेपर्यंत घराघरामध्ये पोहोचवण्याचा निर्धार आम्ही आता केलेला आहे आणि येणाऱ्या दिवसांमध्ये ती पदाधिकारी नक्कीच करते, त्यात कोणतीही शंका नाही.
वोट चोरीच्या संदर्भामध्ये काय सांगणार?
वोट चोरी करून सर्वसामान्य भारतीयांची भाजप सरकारने फसवणूक केलेली आहे, यात आता कोणालाही शंका राहिलेली नाही. महाराष्ट्रातही त्याच धर्तीवर वोट चोरी करण्याचा प्रयत्न यांनी नक्कीच केलेला आहे आणि त्या वोट चोरीच्या संदर्भात येणाऱ्या 1 तारखेला महाविकास आघाडीतर्फे मुंबई येथे महाएल्गार मेळाव्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे आणि या वोट चोरीचा आम्ही 1 तारखेला निषेध व्यक्त करणार आहोत. Thank you.